मेकअप करायला आली आणि दागिने घेऊन गेली. साताऱ्यातील शाहूपुरी पोलीस ठाण्याकडून गुन्हा उघड. सातारा शहरातील शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरामधून चार लाख रुपयांचे सोन्याचे दागिने चोरी झाल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणी एका महिलेला ताब्यात घेऊन चोरीचे सोने जप्त केले आहे. संशयित चोर महिला मेकअप करायला आल्यानंतर ही चोरी केली असल्याचे समोर आले आहे. पाच तोळे वजनाचे चार लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आरती शादव केंगार, वय एकोणीस, राहणार शनिवारपेठ, सातारा या महिलेने चोरून नेले. या प्रकरणी नम्रता युवराज अडसूळ, वय अडतीस, राहणार शाहूपुरी, सातारा यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी घरातून सोन्याचे दागिने चोरी झाल्याचा गुन्हा अडसूळ यांनी नोंदवला होता. शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अंमलदार यांनी घटनास्थळी जाऊन फिर्यादी नम्रता अडसूळ यांच्याकडून घटनेची माहिती घेतली असता बुधवारी घटनेच्या दिवशी अडसूळ यांच्या घरी मेकअप करण्याकरता आरती केंगार ही महिला आली होती. या व्यतिरिक्त अडसूळ यांच्या घरी कोणीही आले नसल्याने पोलिसांनी आरती केंगारला पोलीस ठाण्यात बोलवून अधिक चौकशी केली. सुरुवातीला तिने उडवडीचे उत्तर दिल्याने तिला या गुन्ह्यात अटक करण्यात आली होती. त्यानंतर तिला विश्वासात घेऊन तिच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक विचारपूस केली असता तिने या गुन्ह्यातील सोन्याचे दागिने चोरी केल्याची कबुली दिली आहे. अशा प्रकारे शाहूपुरी गुन्हे प्रकटीकरण शाखेने सोन्याचे दागिने चोरी करणाऱ्या महिला आरोपीला ताब्यात घेऊन तिच्याकडून चोरीस गेलेले पाच तोळे वजनाचे चार लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत करून चोरीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.